पलीकडच्या स्टेजवर यायचंय. गावच्या वतीनं सन्मान होतोय. कार्यकर्ते मंडळी पलीकडच्या स्टेजवर आपला सन्मान करणार आहेत. मागं गाडा लावा. महेश भाऊ थोडा या पुन्हा गाडा. पप्पू शेठ खंडेभरा आपलाही पलीकडच्या स्टेजवर सन्मान होतोय. सन्मान स्वीकारायच्या ग्रामस्थांच्या वतीनं. आणि निलेश शेठ मराठे, खरेदी विक्री संघ, मावळ तालुका, आपलाही ग्रामस्थांच्या वतीनं पलीकडच्या स्टेजवर सन्मान होतोय. कृपया सन्मान स्वीकारायचा आहे.
प्रसिद्ध पाळणा सम्राट गोकुळशेठ खांडेभराड आपला सन्मान होत आहे, स्टेजवरती यायचंय.
जमना.
कांडळ व्यवस्थित करा.
ए बंटी, आवाज येतोय का? ऊन जास्त झालेलं आहे, पाणी पाठवू का पाणी? धन्यवाद. निशाणवाल्यांना पाण्याची व्यवस्था करा.
14 सेकंद 14.
Hello hello.
कंट्रॅक्टरच्या मार्गाचा पुणे जिल्हा जय गणेश बैलगाडा संघटनेचा अमर गणा मित्र मंडळाचा आणि मोशीगावच्या हिंदकेसरी गणा मास्टरचा सर्वांचा खरा मित्रांनो, जय गणेश बैलगाडा संघटना अजिंक्य सुधीर खंडेभराड, खुशाल महेश्वर वबळे, अमर मित्र मंडळ आणि काळूरामच्या भव्य स्वस्तपणे या ठिकाणी जय गणेश बैलगाडा संघटना पप्पूजर खांडेभराड, त्याचप्रमाणे विघ्नार्थ कंस्ट्रक्शन महेश्वर बाबळे, अमर गणेश मित्रमंडळ आणि काळूरामचेर बाबुराव स्वच्छपणे आणि उत्तर मंडळासाठी 1000चं बक्षीस स्वागत.
या ठिकाणी अण्णासाहेब चव्हाण यांचं सुद्धा 500 रुपये बक्षीस आहे.
या गाड्यासाठी उद्योगपती संतोषभाई निकम यांचं 1000चं बक्षीस.
2000 रुपये यांचं विचार.
उद्योगपती गणेश चव्हाण यांच्याकडून या ठिकाणी खांडेभराड आपल्या गाड्यासाठी 1000चा बक्षीस आहे.
हॅलो. हो.
बक्षीस स्वीकारायचे.
विशाल शंकरराव मांडेकर यांच्याकडून 1000चं बक्षीस आहे. संतोषराव निकम यांचं किती बक्षीस आहे? 1000 रुपयाचं बक्षीस आहे. बक्षीस खालच्या खाली जमा करा.
मोकळे मंडळ मागे सरा.
उद्योजक संदीप शेठ सेटे आपलंही मनपूर्वक स्वागत.
ए गोल्या डेकोरेशन आहे. हा चालेल चालेल. हा मथुर जिजा दुसराच. हा मथुर छकडा धाटाचा नाही. हा मथुर छकडा धाटाचा.
13 सेकंद 13.
टोकन.
हॅलो, द्या द्या टोकन द्या.
टोकन द्या.
चौधरी पाटील आदर्श गोपालक खरपुडी.
बाळासाहेब टोकन द्या, टोकन द्या.
पहिलं जे 13 सेकंद.
हॅलो.
आणि खरेदी विक्री संघाच्या संचालकाचा खरबुडी लगेचा सरपंचाचा आदर्श गोपालकाचा रगेरे मित्रांनो विलासराव बाळासाहेब चौधरी पाटील खरपुडी या ठिकाणी
विलास शेठ चौधरी आपल्या गाड्यासाठी याच नगरीचे फायनल सम्राट ज्ञानेश्वर कोंडीबा सातपुते 500 रुपयाचा बक्षीस आहे, स्वीकार करायचा.
विलासचेर बाळासाहेब चौधरी सरपंच खरपुडी 500 रुपयाचा अनाऊन्सर मंडळासाठी बक्षीस स्वागत.
गाडा बदलायचा आहे फक्त, पण तो गाडा इकडे वर जाऊ द्या, नाही तर परत असं कमिटी म्हणते गाडा चेंज करायचा असेल तर समोर चेंज करा, नोंद घ्या.
0056 ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष पप्पूशेठ कापटे पप्पूदादा आपण सर्वजण या ठिकाणी गाड्या बैलाचं उपस्थित स्वागत.
आणि खऱ्या अर्थानं हिंद केसरी घड्याळ मास्टर म्हणून संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये हिंद केसरी घड्याळ मास्टर म्हणून आणि हिंद केसरी निशान बहादर बंटी भाऊ, आवाज येतोय का? दोन्ही मंडळींचे या ठिकाणी मनापूर्वक ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत. पाणी पाहिजे का? हा हा यार, ये निशान वाड्यांना दोन पाण्याच्या तिथं बाटल्या पाठवा.
बघ बघ आता थांब.
प्रदीपराज चव्हाण, संस्कार ट्रान्सपोर्टचे सर्वे सर्व प्रमुख लावसर मंडळीसाठी या ठिकाणी 500 रुपये बक्षाने मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सरपंच धन्यवाद. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आणि या नगरीचे माजी सरपंच जुने जुने हिंद केसरी बबनराव धर्माजी मांडेकर सरपंच साहेब, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, रोख अलाउन्सर मंडळीसाठी सरपंचाकडून 1000चं बक्षीस आहे. संस्कार ट्रान्सपोर्ट प्रदेश चव्हाण यांच्यावर या गाड्यासाठी 500 रुपये बक्षीस आहे. विशाल
14 सेकंद 14.
कैलासराव जावळे, विशालभाऊ भोसले सरपंच साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. त्या टोकन
टोकन घ्या.
जीवन
दत्तात्रय बुतुडे सरपंच, सर्व मित्र परिवार उपस्थित, स्वागत.
म्हणजे त्या टोकनच्या संपतराव पवार, आपलं सुद्धा या ठिकाणी मनापूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
त्या ठिकाणी सावरदारी नगरीच्या सरपंच धनंजय तुकाराम भोसलेवाडे 500 रुपयाचा नाव सर्वांना बक्षीस स्वागत.
खराबी चेअरमन आणि मारुती खराबी गाडामध्ये जपणारी मंडळी पलीकडे जायचंय. सोपानच्या खराबी चेअरमन आपल्या गावच्या वतीनं पलीकडे सन्मान होतोय, सन्मान स्वीकारायचा.
खेड तालुका मनसे अध्यक्ष सावधानी नगरीचे सुपुत्र संदीप शेठ पवार आपलाही यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
सचिन भाऊ पडवळ गाडा आहे का?
या मागच्या गाड्याचे पहिले पुढे घ्या. बबनराव धर्माजी मांडेकर, माजी सरपंच, हिंदकेसरी फायनान्स सम्राट, 1000चा रोख बक्षीस आले आले आले. आपलं मनापासून स्वागत.
सुरेश शेठ खसाटे आपलंही मनपूर्वक स्वागत.
अरे जामदार
राजू शेठ घाटे आपलंही मनपूर्वक स्वागत.
बघ आता गेली गौतमी निघून.
घ्या घ्या गौतम दादा.
जामदार हरिभाऊ दादा, खरोखर चांगलं दरवर्षी या ठिकाणी आपलं काम असते बरं का. हरिभाऊ दादा कोळेकर, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
जाऊ द्या जाऊ द्या. ए सुजित गौतम दादा.
माजी चेअरमन शंकरराव मांडेकर पाटील आपलंही मनपूर्वक स्वागत.
बोला अरे तिथंच राहू द्या, तिथंच राहू द्या, ते परत करीन घोटाळा. सुजित, आवाज येतोय का सुजित?
हा हा.
हा हा ना, हा ना, तशी वर लय उतारते खाली वर.
बघा बरं का उन्हाचा तडका देऊन ठेवू.
हा
हरिभक्त परायण तुकाराम महाराज बेगडे आपलंही मनपूर्वक स्वागत.
हो थांबा, हरिभाऊ दादा ते आले वरून बघा परत.
आली पुन्हा इकडे.
गोड आले गोड. नाही नाही,
उद्योगपती चंद्रकांत शेठ चव्हाण आपलंही मनपूर्वक स्वागत.
ते गोड्याजवळ नको नेऊ, त्यांचं लाथाळ चालू होईल. हा
गावालाच ती.
नंतर घ्या.
पकड पकड.
बरं राहू द्या, ते आपाप जाईल मोकळे राहू द्या. घ्या
गावालाच.
थोडी गाडी करा.
राहू द्या, राहू द्या, ते पहिल्यांदा राहू द्या.
धरा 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 हा.
पानवारा सुटलाय बघा वर आभाळे. पाऊस आला तर घाट बंद केला जाईल. गाडा मालक मग कुणी नाराज होऊ नका. आत्ताच घाई करा सगळी गाडा मालक, फक्त घाई करा काही. सुभाषराव आंबेकर पाटील,
डेंजर आहे. चप्पल आहे चप्पल.
नामदेवराव घाटे, चांगलं कामकाज चाललंय, आपलं मनापासून स्वागत.
झालं झालं, झोपून झाला.
14 सेकंद, 14.
विशाल, टोकन द्या ना.
11-12 येतंय का नाही यायचं? 14च येतंय काय?
या ठिकाणी बापूच्या दौडे उत्तर प्रदेश
हो. नाही, आज नाही, उद्या.
यांच्या अनाउन्सर मंडळाचा निरोप 500 रुपये बक्षाने मनापूर्वक स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
बाळासाहेब मामा काळे, तंटामुक्ती अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित. या टोकनच्या पाठीमागचं.
एका गाडा मालक इतक्या लांब बैल असल्यावर नाव पुकारलं तरी बैल लवकर येते ना. बैल पाठीमागच्या गाडीचे बैल येते का बरं खाली तळात एवढ्या पुढं?
मोहनराव सामंत, शिरवले गावचे प्रसिद्ध गाडा मालक, आपले स्वागत.
शेवटच्या गाड्याचा विचार करा ना, गाड्याची लाईन किती लांब गेलेली आहे. एकतर पावसाचं वातावरण आहे, थोडं सहकार्य करा मंडळी. राहिलेल्या गाड्या विनाकारण नाराज मंडळी होती.
बरोबर आहे.
कलरामचे ठोंबरे, हिंदकेसरी फायनल सम्राट, आपले मनापूर्वक स्वागत.
आंबेघाट विकास सोसायटीचे माजी चेअरमन आणि या नगरीचे उद्योगपती शंकर शेठ बांदेकर चेअरमनच्या वतीने अनाउन्सर मंडळीसाठी 1000चं बक्षीस, आपले स्वागत.
आता धुरच. मोबाईल गरम गरम होऊन फुटायचं.
खतरनाक आहे बडी. बाबा उड्या खायला लागली.
काळूराम शेठ व्यवस्थित थोडा भाषेची बारी.
14 सेकंद, 14.
टोकन.
अहो, पहिलं घ्या तुम्ही, आम्ही नाव पुकारतो या टोकनवर.